वेडा बहिणीची वेडी.
हे ब्लॉग मध्ये बघ.
आठवलं की करायचं व्हिडिओ.
तू ब्लॉग नको, व्हिडिओ काढ.
आपल्या भाऊबीजची तयारी चालू आहे.
तू ब्लॉग नको, व्हिडिओ काढ.
शूट आता सायली करेल. आमच्या या मावशीचा बर्थडे आहे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्या खूप शुभेच्छा.
आपल्या सर्व मित्रपरिवाराला भाऊबीजच्या शुभेच्छा. भाऊबीज निमित्तच हा ब्लॉग शूट करतोय आणि निघालोय आता भाऊबीज निमित्त बहिणींकडेच. आपल्या दोन बहिणी राहतात कळव्याला. त्या ठिकाणी पहिलं लॉंग डिस्टन्स आहे, ते आपल्याला कव्हर करायचंय. भाऊ आणि मी बाईक घेऊन चाललोय. 12:10 झाले, ऐरोली बीचच्या अलीकडे आहोत. आता सिग्नल जस्ट सुटलाय. दुपारचं कडक तर ऊन आहे. आपण ऐरोलीमध्ये एंटर केलंय आणि लेफ्ट मारून सरळ मार्गे चाललोय आपण कळव्याला जाण्यासाठी. Thane Belapur road, Airoli knowledge park, Digha railway station. आता आपण होतो कळवा वेस्टला. कळव्याचा जो रिसेंटली ब्रिज बांधलाय ना, त्या ब्रिज वरती आहोत. या ब्रिज वरून आपण कळवा ईस्टला जाऊ. जास्त वेळ नाही लागला, 30 मिनिटांमध्ये आपण कळव्याला आलो. आलो आता आपण कळव्याला. या इथे आपली गाडी पार्क केली आणि निघालो आता मावशीकडे. हा आहे वेदांत, मावशीचा मुलगा. या इथून शॉर्टकट आहे. बहिणींकडे आलो कळव्याला. बहिणींची अजून तयारीच नाही झाली. आम्हाला बोलतात पहिले जेवून घ्या. श्रीखंडपुरी आणि छोले आहे आणि हे आमचे काका. चला आपण जेवण घेऊयात पहिलं, त्यानंतर मग आपला भाऊबीजचा कार्यक्रम होईल.
ती लास्ट.
ही आमची सायली मस्त रेडी झालेली आहे आणि ही श्रेया.
बाईने काढले.
श्रेयाने रांगोळी काढले, शुभ भाऊबीज लिहिलंय. कधी सकाळी काढली काय?
हा, संध्याकाळी पाऊस येतोय.
मस्त रांगोळी काढले. चला निघालोय आता. चला काका, चल
बाय.
काय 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 काढतोस?
बाबू, दिसतंय,
चल.
चल.
हा.
बायदेव मित्रांनो, आपली कळव्याची भाऊबीज झालेली आहे. श्रेया आणि सायली या दोघींनी भाऊबीज केली आणि आता आम्ही निघालोय कांजूर मार्गला. आपली मोठी ताई आहे, तिच्याकडे निघालोय.
मंडळी, ऐरोलीच्या ब्रिज वरती आहोत. सूर्योदय बघा कसे चमकतायत. एक नंबर व्ह्यू वाटतोय, लाजवाब व्ह्यू. आणि खाली नदी आहे, खाडी पण बोलू शकता तुम्ही.
आलो कांजूरला प्रियंका ताईकडे.
तिला पण दाखव, मी झोपले इथे.
तब्बल 2-3 महिन्यानंतर ताई दिसते आपल्या ब्लॉग मध्ये पुन्हा.
हिचा पण आहे, हिला पण घे.
<laughs> आणि कृपा झोपले बघा. कृपा उठ, दिसतेस ब्लॉग मध्ये बघ, व्हिडिओ बघतेस ना तू?
आता तू पण व्हिडिओ मध्ये येणार.
हाय बोल, हाय.
हाय, लाईक अँड सबस्क्राईब बोलायचं ना आपल्याला. लाजली ती. हा, मी झुडिओ मधून घेतलाय.
कृपा उठली बघा. कृपा बघ,
वरचा 400 आणि 500. अरे ह्याच्या ब्लॉग हा पण माझे नव्हते ना आणि माझं एक कान खाली आलेलं ना.
कृपाची रंगरांगोटी बघा, भिंत रंगवून ठेवले कृपाने. ना तूच केलंय ना हे? तूच केलंय ना हे? कुणी केलंय हे सर्व
हा, ते याचं बदलापूर.
चित्र? कोणी काढले भिंतीवर? ताईकडे आलो, फरार वगैरे झालाय. आता आपल्या भाऊबीजची तयारी चालू आहे. शूट आता सायली करेल. मोठा पहिला
जाऊ दे, ब्लॉग मध्ये तो उलटा करून
राईट बाजू असं करू शकतो, असं
एक्सचेंज कसं करणार दोघं?
हा, होत होत.
करू शकतो. करू शकतो, होत.
एक्सचेंज कसे होणार दोघं?
गाणं आहे ना.
आली दिवाळी.
नाही नाही नाही, वेडा बहिणीची वेडी माया. आणि ती मुलगी नाही का बोलते मला वेडी म्हणाली.
गाईस करा सांगितलं होतं बेबीला झोपव. 5 मिनिटं जमत नाही तुला? एक कॉल.
हो.
फक्त 5 मिनिटं जास्त नको.
भरपूर सबस्क्राईब होते, मिलियन्स मध्ये जाऊ दे सबस्क्राईब. कशा टिबत सीट आलात तुम्ही?
उतरवत आणले यांना एकामेकाला.
व्यवस्थित कर असे. टोपी नाही आणली तुम्ही? टोपी आणायला पाहिजे होती.
हा, टोपी पाहिजे होती.
रक्षाबंधनला होती ना.
हा.
घेऊन आलो. मला वाटलं तुझ्याकडे असतील.
तुझ्या दाढीमध्ये
हे ब्लॉग मध्ये बघ, भाऊला फोन केलाय.
ब्लॉग मध्ये बघ.
आठवलं की करायचं व्हिडिओ.
आठवले की चालू असतं आपला व्हिडिओ. वहिनी रांगोळी काढत होत्या मग आलो ना त्यावेळेस. भाऊबीजची रांगोळी आहे आणि इथे पण ताईने रांगोळी काढली, स्वस्तिका. सुंदर रांगोळी आहेत दोन्ही पण. जडी जलवताना आमची बहीण सायली.
अरे तू ब्लॉग नको, व्हिडिओ काढ.
Happy Diwali, happy Diwali. फुलझडी जळवून झाल्यावर ना या तारे लांबट ठेवायचे बाबा. लहानपणी खूप जास्त कांड झाले त्या ताऱ्यांबरोबर. पाय पडला असले चटके बसतात ना जोराचे. कृपाची छान अशी तयारी झाली.
Camera camera.
कृपा पण निघाले भाऊबीज करायला. कुठे कुठे?
लाईक कर, कमेंट कर, सबस्क्राईब.
नाही म्हणते. सरळ सरळ इन्सर्ट.
रिंगा रिंगा कर. हा, असं असं कर. वाव. ह्याला पकड,
वाव.
ह्याला पकड, घागराला पकड, एखाद घागराला पकड. हा, आता गोल फिर.
फिर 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 फिर.
फिर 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 फिर.
इकडे बघ.
अजून. अरे तो घागरा उडतच नाही आहे.
घागरा कसा उडणार?
अरे
काय काय पंखा घेऊन ये.
पंखा लावायला पाहिजे.
पंखा घेऊन ये.
हे बघ, असं असं फिर.
फिर. हो, जोरात जोरात
अजून अजून थोडासा टर्न बाकी आहे.
जोरात जोरात कृपा जोरामध्ये.
जाऊ दे, तुझा फोटो काढ, फोटो काढ.
चला निघालोय आम्ही. कृपा खेळण्यामध्ये व्यस्त आहे. चला येतो. लिफ्ट बोलावली होती, आली एकदाची लिफ्ट. मंडळी, आमच्या इथलं मिनी दुबई, सेम दुबई वाला फील ना. नाऊर मध्ये अशा बिल्डिंग आहेत बघा, रनवालच्या बिल्डिंग आहेत. नाईटच्या वेळेला हा बी एक नंबर वाटतोय. मधूनच असा रॉकेट आला ना, उठते वेळी मस्त वाटेल हा बी.
आजचा भाऊबीजचा दिवस ना घाई गडबडीचाच होता. कळव्याला गेलो, कळव्यावरून परत कांजूरमार्गला आलो आणि सर्व शूट केले ना, त्यामुळे मोबाईलची चार्जिंगच संपली. मोबाईल चार्जिंगला लावलेला. आता पुन्हा निघालोय मोठ्या मावशीकडे. आमची जी कळव्याची मावशी आहे ना, म्हणजे सविता मावशी, ती मोठ्या मावशीकडे आले. तिचा बर्थडे सेलिब्रेशन करायचं. आज तिचा बर्थडे होता. कळव्याला आम्ही सेलिब्रेट नाही केलंय. सर्व फॅमिली इथे आलेली आहे मोठ्या मावशीकडे. त्या ठिकाणी आम्ही सेलिब्रेशन करतोय. मोबाईलला जस्ट चार्जिंग केली आणि आता आम्ही पण पूर्ण फॅमिली निघालोय मावशीकडे. आलो बर्थडे सेलिब्रेशनला. हे मोठ्या मावशीचं घर. ताई, व्हिडिओ चालूच आहे. आमच्या या मावशीचा बर्थडे आहे. हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्या खूप शुभेच्छा.
हा, आरती चालू आहे.
नको लावू है ना?
हे बघा, ही मोठी मावशी. ओवाळणी चालू आहे.
चला.
मेणबत्ती वगैरे नाही आणले, आता डायरेक्ट केक कटिंग. चला.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मावशी, हॅपी बर्थडे टू you.
बरोबर मावशीला आता थोडासा बरं, तुला डायबिटीज आहे.
Rasmalai cake.
हा घ्या, हा करा, हा करा, हा करा, थोडा थोडा हा करा.
आमचे मोठे काका.
जरासच आहे, जरासच आहे.
हा, बस, शाबास शाबास शाबास.
बर्थडे सेलिब्रेशन झालं, त्यानंतर केक वाटप चालू आहे. रसमलाई केक खायला या. चला तर मंडळी, घरी येऊन फ्रेश झालो आणि आजचा दिवस तर खूपच धावपळीचा होता. बहिणींकडे गेलो, बहिणीची गाठभेट झाली, नंतर मावशीकडे सर्वजण आम्ही एकत्र जमलो आणि मावशीचा बर्थडे सेलिब्रेशन केला. खूपच मजा आली. दिवाळीचे हे दिवस असतात ना, खूप आल्हाददायक आणि मजेशीर असतात. सर्व फॅमिली एकत्र भेटत असतो, गाठभेट असतात, एकामेकाची विचारपूस करत असतात. खूप मजा असते या दिवसांमध्ये. सर्व मिळून एकत्रच सेलिब्रेट करत असतो आणि फराळ वगैरे बनवायचं, परत ते आपल्या मित्र परिवाराला वाटायचं. खूप मजा असते या सर्व गोष्टींमध्ये. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्त लांबवत नाही, एंड करतो व्हिडिओचा. चला, बाय बाय.